Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील असेल किंवा संपूर्ण भारतातील जे शिक्षक आहे त्या सर्व शिक्षकांसाठी सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो सुप्रीम कोर्टाने निर्णय सोमवारी दिलेला होता आणि ह्या दोन बेंचचा निर्णय होता, दोन जजचा निर्णय असल्यामुळं या ठिकाणी संपूर्ण जे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांना TET उत्तीर्ण असल्याशिवाय आपल्याला त्या ठिकाणी सेवेत राहता येणार नाही असा हा एक निकाल देण्यात आलेला आहे. या निकालाच्या संदर्भाने आपण मराठीमध्ये भाषांतर एक अनुवाद करून आपण एक व्हिडिओ बनवलेला होता आणि त्यात कलम 8 नुसार जे काही कोर्टाने दिलेल्या, माननीय कोर्टाने दिलेले जे काही आदेश होते त्यानुसार संपूर्ण आपण स्पष्टीकरण केलं होतं. मग त्यात हा व्हिडिओ बघितल्यानंतर काही शिक्षकांना आता सध्या असं वाटायला लागलं की आपली नोकरी तर जाणार तर नाही ना, आपली नोकरी तर जाईल ना, कारण आदेश हा सुप्रीम कोर्टाचा आहे, शासनाचा नाही. शासनाचा जर आला तर आपण थकीती घेऊ शकतो, स्थगिती घेऊ शकतो, परंतु हा निर्णय कोर्टाचा असल्यामुळे आपल्याला मान्य करावा लागेल किंवा त्यामुळे आपली नोकरी जाऊ शकते. आणि त्या शासनाने त्यात कोर्टाने काय सांगितलेलं आहे की 5 वर्षापेक्षा जर कमी त्यांची सेवा राहिलेली असेल तर त्यांनी अनिवार्यच आहे, TET अनिवार्य आहे. नंतर ज्या काही इतर ज्या बाबी त्या कोर्टाने त्या ठिकाणी स्पष्ट केलेल्या आहे त्यात अजून एक बाब त्यांनी लक्षात घेतलेली आहे आणि ते म्हणजे कोणती, तर 20 ते 30 वर्ष जरी एखाद्या शिक्षकाने या ठिकाणी काम केलेलं असेल, त्यांचा विद्यार्थी चांगल्या पदावर गेलेला असेल किंवा त्याचा विद्यार्थी चमकलाही असेल, परंतु शेवटी आमच्याकडे पर्यायी नाही आहे, पण ही TET अनिवार्यच आहे असं सुद्धा त्या ठिकाणी माननीय कोर्टाने सुद्धा म्हटलेलं आहे. मग या बाजूला जे काही मुद्दा घेऊन याला जे शिक्षक संपूर्ण घाबरलेले आहेत की माझी नोकरी जाणार आहेत का, मग याच्या काही अटी आहेत, ज्या अटी आहेत त्याबद्दल यात फेर विचार जे याचिका आहेत ते टाकणार आहेत का. त्यामुळे जे काही आपले शिक्षक तुम्ही सर्वजण व्हिडिओ बघत असाल तर त्या सर्व शिक्षकांना सांगतोय की तुम्ही जर याला पात्र असाल, म्हणजे TET तुम्हाला देणे अनिवार्यच आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घाबरून जाऊ नका, कारण न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका टाकण्याकरिता तयारी झालेली आहे आणि येत्या 2 ते 3 दिवसामध्ये ही फेरविचार याचिका जी आहे सोमवारी होऊ शकते किंवा मंगळवारी होऊ शकते, ही याचिका टाकण्यात येणार आहे. जे काही शिक्षक नेते आहेत संपूर्ण भारताचे शिक्षक नेते जे आहेत अनिल यादव यांनी सुद्धा बोलताना ते स्पष्ट केलेलं आहे आणि सोबत ही जी याचिका टाकण्यात आलेली आहे आणि या बाजूने जे विचार मांडणारे जे अधिवक्ता आहेत, ॲडव्होकेट आहेत आपले राकेश मिश्रा यांनी सुद्धा ते बोलताना स्पष्ट केलेलं आहे की आम्ही शिक्षकांसंदर्भात ज्या वेळेला विचारणा करू किंवा आम्ही जेव्हा पुनर्विचार याचिका आम्ही कोर्टासमोर सादर करू त्यावेळेला आम्ही 3 मुद्दे घेऊन हे स्पष्टीकरण देणार आहोत की ते 3 मुद्दे त्यांनी सांगितलेले आहेत की 3 मुद्दे कोणते आहेत, ते एक रिव्ह्यू साठी आम्ही त्यांना म्हणणार आहोत, नंतर मॉडिफिकेशन किंवा क्लॅरिफिकेशन म्हणजे याच्याबद्दलचं तुमचं बदल तुम्हाला थोडाफार तरी करायला पाहिजे आणि नंतर डायरेक्शन की तुम्ही ही जी दिशा दिलेली आहे हे कशा संदर्भात दिलेली आहे. ह्या 3 गोष्टी घेऊन आम्ही माननीय सुप्रीम कोर्टाला आम्ही या सर्व गोष्टी विचारणा करणार आहोत आणि त्यानंतर आम्ही ही विचारणा केल्यानंतर याबद्दलची स्पष्ट आमचं जे काही मत असणार आहे ते स्पष्ट त्या ठिकाणी व्यक्त करणार आहोत, असं त्या ठिकाणी ॲडव्होकेट जे आपले राकेश मिश्रा आहे त्यांनी सांगितलेलं आहे. मग त्यामध्ये रिव्ह्यू काय, तर याच्याबद्दल तुम्ही पुन्हा विचार करायला पाहिजे. कशा संदर्भात विचार करायला पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे की जी अट तुम्ही ठेवलेली आहे की 2001 पूर्वी जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना ही जी गरज आहे ही TET ची गरज नाही, ही कोणत्या बेसवर तुम्ही हे केलेलं आहे याचा रिसर्च आम्हाला सांगावं असं सुद्धा माननीय न्याय कोर्टाला आपण म्हणणार आहोत असं त्यांनी सांगितलं की एक रिव्ह्यू घ्या, तुम्ही काय करा तर त्याचा रिसर्च करा आणि याच्या मागची कारणं काय आहेत ते सांगा की जी काही अट ठेवलेली आहे ती अट. नंतर 2011च्या नंतरचे जे काही शिक्षक आहेत त्यांच्यासाठी का हे सुद्धा तुम्ही आम्हाला स्पष्ट करा. आणि 2011 2010 पासनं तर 29 जुलै 2011 पर्यंत या शिक्षकांना का TET द्यायची आहे, म्हणजे TET द्यायची नाही आहे असे तुम्ही स्पष्ट आम्हाला भूमिका स्पष्ट करा असं सुद्धा आम्ही त्या ठिकाणी रिव्ह्यू मध्ये आम्ही म्हणणार आहोत. नंतर मॉडिफिकेशन आणि क्लॅरिफिकेशन मध्ये काय म्हटलं जाणार आहे तर लक्षात घ्यायची यांनी जी अट ठेवलेली आहे की दोन वर्षामध्ये शिक्षकांनी ती पात्रता पूर्ण करून देणं गरजेचे आहे. जर तुम्ही ती शिक्षक पात्रता जर पूर्ण केलेली नाही तर तुम्ही पदोन्नतीसाठी तुम्ही लायबल नाहीत, तुम्ही पात्र नाहीत. पण तुम्ही जरी ते पात्र नसाल परंतु पहिली ते आठवी पर्यंत जर तुम्हाला शिकवायचं असेल किंवा पहिली ते पाचवी पर्यंत जर तुम्हाला शिकवायचं असेल, जरी तुमची 5 वर्षापेक्षा कमी तुमची नोकरी असेल तर तुम्हाला ते TET पात्र होणं अनिवार्य आहे, अन्यथा सक्तीनं तुम्हाला निवृत्ती देण्यात येईल असं सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. तर मग हे जे TET pass करण्यासाठी जे 2 वर्ष दिलेलं आहे तर याच्यात मॉडिफिकेशन किंवा क्लॅरिफिकेशन देणं गरजेचं आहे. कशासाठी की तुम्हाला 2 वर्षापेक्षा काय करणं गरजेचं आहे तर 2 वर्ष तुम्हाला TET pass होण्यासाठी, पण आमची सध्या विद्वत्ता तशी नाही आहे किंवा आम्ही 20-20 वर्षापासून आम्ही 50 वर्षाचे आहोत किंवा आम्ही आता 48 वर्षाचे आहोत, आम्ही सध्या अभ्यास नाही करू शकत, आम्ही ते 2 वर्षात पास नाही होऊ शकत. तर मग अशा वेळेला आम्हाला जास्तीत जास्त संधी देणं गरजेचं आहे. मग संधी किती वर्ष असायला पाहिजे? निर्णय आहे की शासनाचा निर्णय आहे की आपल्याला NCTचा निर्णय आहे की ही वर्षातून 2 वेळा काय व्हायला पाहिजे, CTET किंवा TET व्हायला पाहिजे, TET व्हायला पाहिजे, पण वर्षातून एकदाच TET घेतली जाते. जर आम्हाला 5 वर्ष जर तुम्ही वाढवून दिले आणि वर्षातून 2 वेळा जर TET झाली तर आम्हाला 10 वेळा चान्स मिळणार आहे असं सुद्धा क्लॅरिफिकेशन त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. हे सुद्धा शिक्षकांनी समजून घ्यायचं आहे. जे ॲडव्होकेट जे मिश्रा आहेत त्यांनी हे बोललेलं वक्तव्य आहे. नंतर डायरेक्शन जे आहे तुम्हाला सांगितलं की TET 2 वर्षाची आहे तर ती 2 वर्ष म्हणजे ही ज्या अटी आहेत, डायरेक्शन कोणती की माझ्या विरुद्ध जे काही होणार आहे किंवा मला जे निवृत्तीवरून काढण्यात येणार आहे, म्हणजे मला जे शिक्षक पदावरून TET साठी काढण्यात येणार आहे, तर कोणत्या बेसवर काढण्यात येणार आहे त्याचं सुद्धा क्लॅरिफिकेशन कोर्टाने आम्हाला देणं गरजेचं आहे. त्यामागचा रिझन काय आहे, त्यामागचे स्पष्टीकरण काय आहे हे सुद्धा देणं गरजेचं आहे, असं सुद्धा त्या ठिकाणी ॲडव्होकेट मिश्रा यांनी सांगितलेलं आहे. अशा तीन बाबी घेऊन संपूर्ण शिक्षकाच्या वतीनं जे शिक्षक नेते आहेत त्यांनी अनिल यादव यांनी सुद्धा ते सांगितलेलं आहे, जे राष्ट्रीय नेते आहेत त्यांनी सुद्धा स्पष्ट केलेलं आहे आणि राकेश मिश्रा यांनी हे तीन मुद्दे घेऊन आम्ही पुनर्विचार याचिका पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करणार आहोत. त्यामुळे जे काही महाराष्ट्रातील शिक्षक असतील, जे इतर राज्यातील जे शिक्षक असतील त्यांनी घाबरून जाऊ नये, कारण यामध्ये आपल्याला बाजूने दिलासा नक्कीच काय कोर्ट देईल. आणि महत्वाचा विषय असा की हा दोन बेंचचा जरी विषय असला तर हा बेंच बदलून आपण 3 बेंच किंवा 5 बेंच समोर सुद्धा मांडावा अशी सुद्धा याचिका या ठिकाणी असू शकते. त्यामुळे जे काही महाराष्ट्रातील शिक्षक आहेत त्यांनी घाबरून जाऊ नये. आणि हा जो व्हिडिओ आहे, ही जी माहिती आहे ही आपल्याला नेमकी कशी वाटली, हे जे काही मी तीन गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत याबद्दल फेरविचार याचिका जे काही टाकणार आहे त्याबद्दल तुमचं नेमकं मत काय असणार आहे हे सुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिली आहे, त्या ग्रुपला सुद्धा शेअर करा, सोबतच कमेंटमध्ये सुद्धा कळवा. आणि महत्वाचा विषय असा आहे की तुमची जी नोकरी आहे तर तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटते, तुम्हाला नोकरीबद्दल काय वाटते, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशाबद्दल काय वाटतं आणि हे तीन जे मुद्दे मांडलेले याबद्दल तुम्हाला काय वाटतं, जे तुमचे शिक्षक नेते आहेत किंवा तुमचे जे ॲडव्होकेट आहेत राकेश मिश्रा यांनी बोललेल्या या वक्तव्याबद्दल तुमचं मत काय असणार आहे हे सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला मात्र आपण सबस्क्राईब करा. धन्यवाद.